ओम शांती. 15 डिसेंबर 2002ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वेळे प्रमाणे लक्ष्य आणि लक्षणच्या समानतेने बाप समान बना. ईश्वराने स्वमान दिले आहे. या स्वमानामुळे येणारा रुहानी नशा कोणीही कमी करू शकत नाही. स्वमान म्हणजे बापदादांनी मुलांना दिलेले टायटल्स. आज म्हणजे 15 डिसेंबर 2002ला अमृतवेलेमध्ये बापदादांनी पाहिले की प्रत्येक मुलाच्या स्मृतीमध्ये किती स्वमानांची माळ आहे. स्वमानांची माळ धारण करणे म्हणजे स्मृतीद्वारा त्या स्थितीमध्ये स्थित राहणे. स्वतःला चेक करायला पाहिजे की ही स्मृतीची स्थिती कुठपर्यंत राहते. बापदादा पाहत होते स्वमानचा निश्चय आणि त्याचा रुहानी नशा या दोन्हीचा बॅलन्स किती राहतो. निश्चय आहे याचा अर्थ ज्ञानस्वरूप बनले आणि रुहानी नशा आहे याचा अर्थ शक्तिशाली बनले. ज्ञानस्वरूपमध्येही दोन प्रकार आहेत. एक आहे ज्ञान स्वरूपात आणणे आणि एक आहे फक्त ज्ञान असणे. आपणच आपल्याला विचारायला पाहिजे की मी कोण? बाबा जाणतात की मुलांचे लक्ष खूप श्रेष्ठ आहे. सगळेच म्हणतात बाप समान बनायचे आहे, पण बाबा म्हणतात लक्ष आणि लक्षण सारखे पाहिजे. म्हणजे चालता बोलता व्यवहारात कार्य करत असताना स्थिती सारखी आहे का?
कारण लक्ष्य आणि लक्षण सारखे असणे म्हणजेच बाप समान बनणे. मुलं बाप समान बनण्यासाठी अनेक प्रकारची मेहनत करतात, पण बाबा म्हणतात जिथे प्रेम आहे तिथे मेहनत करण्याची गरजच नाही. देह अभिमानमध्ये येण्यासाठी तर मेहनत करावी लागत नाही. 63 जन्माची सवय सहज बनली आहे. अजूनही कधीकधी देहीच्या बदले देहमध्ये येऊन जातात. म्हणजेच काय, तर देही अभिमानी स्थितीसुद्धा सहज बनवता यायला पाहिजे. ब्रह्मा बाबांची स्थिती देही अभिमानी सहज होती. सगळ्यांनाच वाटते फरिश्ता अवस्था, कर्मातीत अवस्था, बाप समान अवस्था सहज कशी बनेल. बाबा सांगतात यासाठी सहज साधन आहे निरहंकारी बनणे. नेहमी मन, वचन, कर्म, संबंध संपर्कमध्ये ब्रह्मा बाबांचे शेवटचे 3 शब्द लक्षात ठेवायला पाहिजे. हा महामंत्र संकल्प श्रेष्ठ बनवेल, वाणी निर्मळ करेल, कर्ममध्ये सेवाभाव आणेल, संबंध संपर्कात नेहमी शुभ भावना, श्रेष्ठ कामनाची वृत्ती बनवेल. बापदादा मुलांना स्वतःपेक्षाही श्रेष्ठ पाहतात. नेहमी मुलांना डोक्यावरील ताज म्हणतात. बाबा मुलांना म्हणतात वारीस क्वालिटी तयार करा, माईक तयार करा. अशा दोन्ही प्रकारच्या आत्म्या तयार झाल्या की नगारा वाजेल. नगारा वाजवणे हे मुलांचे कार्य नाही. मुलांनी तर साक्षात्कार करवून द्यायचे आहे. अंतच्या वेळी मुलांकडूनच भक्तांना साक्षात्कार होतील. ओम शांती.